आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दशरथवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. ह्या शाळेतील विद्यार्थी. आमच्या प्रोजेक्टचे नाव कचरा व्यवस्थापन. शाळा, घर, समाजातील कचरा योग्य वर्गीकरण आणि पूर्ण वापर. विद्यार्थी स्वच्छता, पर्यावरण रक्षण व जबाबदारी यांचे आणि पूर्ण शिकणे करणे. प्लॅस्टिक व घातक रक्षण, कचरा कमी करण्यास प्रोत्साहन देणे. शहर शहर व गावामध्ये वाढणाऱ्या कचऱ्यामुळे प्रदूषण वा यांचा प्रदूषण वाढत आहे. प्लास्टिक, अन्नाचा उरलेला कचरा, धोकादायक रा रासायनिक यांचा उपयोग निपटान होत नाही. ओला कचरा भाजीपाला, अन्न, फळांची साली इत्यादी. सुका कचरा कागद, प्लास्टिक, धातू, काच. धोकादायक कचरा औषधे, रासायनिक पेंट. कचरा संकलन घर, शाळा किंवा परिसरातून कचरा गोळा करणे. वर्गीकरण ओला आणि सुका कचरा वेगळा करणे. पूर्ण वापर प्लास्टिक बाटल्या, जुने डबे यांचा सजावटी वस्तूंमध्ये वापर. पुनर्नवीनीकरण कागद, धातू, प्लास्टिकचा पुनर्नवीनीकरणासाठी वापर.
कंपोस्टिंग ओल्या कचऱ्यापासून सेंद्रिय खत तयार करणे. जागृती अभियान, पोस्ट, स्लोगन, नाटिका, चारोळ्या इत्यादीद्वारे जनजागृती. प्रोजेक्टचे फायदे: स्वच्छ आणि आरोग्यदायी परिसर तयार होतो. प्लास्टिक व इतर अपायकारक वस्तूंचा वापर कमी होतो. रोजगार निर्मितीला चालना मिळते. नैसर्गिक संसाधनांचे संरक्षण, पर्यावरण संतुलन राखले जाते. निष्कर्ष: कचरा व्यवस्थापन म्हणजे केवळ स्वच्छता नव्हे, तर पर्यावरणाचे संवर्धन व सं संसाधनांचा योग्य वापर होय. विद्यार्थ्यांनी घर, शाळा आणि समाजात या संकल्पनेचा प्रचार करून स्वच्छ भारत, सुंदर भारत घडवण्यात आपला हातभार लावावा.
धन्यवाद.
धन्यवाद.